नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपल्याला जनरल पेपर दिसून येतं आणि या जनरल पेपरमध्ये टोटल युनिट संख्या दिलेली आहे दहा. यापैकी आपण अभ्यासक्रमातून एक नवीन महत्त्वपूर्ण युनिट I C टीला आपण सुरुवात केलेली आहे आणि I C T यावर आधारित आपल्याला टेन मार्क्स आपले डिपेंड करतात या युनिटवर. सो आज आपण most expected M C Qs प्रश्न जे आहे I C T म्हणजेच information and communication technology यावर आधारित most important M C Qs question आपण डिस्कस करणार आहोत. सो एम सी क्यूज प्र सिरीजचा हा लेक्चर क्रमांक सेवन आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये आपण मोस्ट इम्पॉर्टंट स्वरूपाचे प्रश्न एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून बघणार आहोत. सोबतच यावर्षीची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात, सो आपल्यासाठी पाच हजार प्लस एम सी क्यूची पी डी एफ्स आहे. यातून आपल्याला बहुधा प्रश्न जे आहे रिपीट होताना नक्कीच दिसून येणार. सो <clears throat> या M C Q P D एफला प्राप्त करण्याची फीज मात्र सिक्स नाईन नाईन आहे. फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला M C Q P D F available आहे. बघा, यासाठी या ऑफिशियल नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच आपल्याला या कोर्सला जॉईन करून घ्यायचं आहे. क्वेश्चन आहे की प्रथम पिढीच्या संगणकाच्या प्रोग्रामिंगमध्ये कोणती भाषा वापरली जात होती? आपण जनरेशन ऑफ कम्प्युटर बघतो तर त्यामध्ये प्रथम जनरेशनच्या कम्प्युटरमध्ये आपण काय यूज करतो? ए आहे उच्चस्तरीय भाषा, high level language, B machine language, C विधानसभा असेंब्ली लँग्वेज आणि डी आहे मूळ सांकेतिक भाषा. सो आपण फर्स्ट जनरेशनमध्ये यूज करीत होतो मशीन लँग्वेज. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे खालीलपैकी कोणता योग्य क्रमबद्ध आहे? सो यामध्ये आपण काय बघतो? A bit, byte, K B, M B, nibble, G B आणि टी बी. बी आहे bit, nibble, byte, K B, M B, G B आणि टी बी. थर्ड आहे C nibble, bit, byte, K B, M B, T B आणि जी बी. डी आहे bit, nibble, byte, M B, K B, G B आणि टी बी. सो यामध्ये सर्वप्रथम काय येणार? ओके, चला. सो यामध्ये सर्वप्रथम येणार बीट. ठीक आहे. आता बीट नंतर आपण काय बघतो? निबल बनतो. निबल नंतर आपण काय बघतो? तर बाईट बघतो. बाईट नंतर आपण काय बघू? केबी बघू. केबी नंतर आपण काय बघू? एम बी बघू. एम बी नंतर जी बी बघतो. जी बी नंतर आपण टी बी बघतो. तर या अनुषंगाने आता बघा, एक योग्य उत्तर ऑप्शन बी आहे. इथे बघा, का बरं बी आहे, तर जेव्हा आपण एक बीट म्हणतो याला बायनरी डिजिट म्हणतात. आता चार बीट बनून काय निब्बल बनतात. आठ बीटचं एक बाईट बनेल, एकशे चोवीस बाईट्सचं एक केबी बनतं, एकशे चोवीस केबीचं एक एम बी बनतं, एकशे चोवीस एम बीचं एक जी बी बनतं आणि एकशे चोवीस जी बीचं एक टी बी बनतं. ओके, म्हणून बी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे माहिती ध्वनी video T acts graphic and animation संयोजित म्हणतात. काय म्हणतात त्याला? ए मल्टी प्रोग्राम्स, बी आहे मल्टी प्रोसेस, सी आहे मल्टी मल्टी फ्रे फ्रेसॅट आणि डी आहे मल्टीमीडिया. सो ध्वनी आहे, व्हिडिओ आहे, टी फॅक्स आहे, ग्राफिक ॲनिमेशन याला मल्टीमीडिया ऑप्शन डी म्हणतात. नेक्स्ट आहे what is the full form, last इयरचा हा पी वाय क्यू क्वेश्चन आहे. M T sorry H T M L याचं पूर्ण रूप काय? A hypertext markup language, B hypertext marketing language, C आहे हायपरटेक्स्ट मार्क लँग्वेज आणि डी आहे हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. सो आपण बघतो H T M L hypertext markup language option आपल्याला मार्कअप लँग्वेज, ठीक आहे, ए आणि डी सेमच आहे, तर हे आपल्याला योग्य उत्तर दिसून येतात. नेक्स्ट वन आहे रॅम काय आहे? ए नॉन वॉलेटाईल म्हणजे अस्थिर, बी सेकंडरी स्टोअर म्हणजे दुय्यम संग्रह आहे, सी आहे आपला परमानंट स्टोरेज कायमस्वरूपी संचय आणि डी आहे वॉलेटाईल. सो आपल्याला काय दिसून येते? वॉलेटाईल दिसून येते रॅम. रॅमला आपण काय म्हणतो? रँडम ॲक्सेस मेमरी म्हणतो. ठीक आहे, चला सो इथे योग्य उत्तर ऑप्शन डी आहे. नेक्स्ट वन आहे चुकीची जोडी ओळखायचं आहे. डॉट टी टी एफ आहे फ्रंट फाईल, बी आहे dot W A V audio file, C आहे J P G graphic files आणि dot E X E exclusive data file. ठीक आहे, सो यामध्ये आपण काय बघत असतो? बर, सो चुकीची जोडी आहे dot X E sorry E X E exclusive data files. Next आहे खालील पहिले खाली जगातील पहिले संगणक एनिॲक वर्षात विकसित झाले. A nineteen forty six, B आहे नाईन्टीन फोर्टीन, सी आहे नाईन्टीन फिफ्टी फाईव्ह आणि डी आहे नाईन्टीन सिक्स्टीन. सो एनिवॅक जो आहे नाईन्टीन फोर्टी सिक्सला विकसित झालेला आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आहे ब्राउझर म्हणजे काय? एक H T M L system आहे, बी आहे एक सर्व्हर आहे, सी वेब पृष्ठावर प्रवेश करण्यासाठी आणि पाहण्यासाठी अनुप्रयोग सॉफ्टवेअर, वेब पृष्ठावर प्रवेश करण्यासाठी आणि पाहण्यासाठी हा सॉफ्टवेअर आहे, की डी यापैकी काहीही नाही. ठीक आहे, सो ब्राउझर आपण काय बघतो? वेब पृष्ठावर प्रवेश करण्यासाठी आणि पाहण्यासाठी हा एक प्रकारचा सॉफ्टवेअर आहे. सो इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन आपला ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट आहे M I P S stand for full form आपल्याला सांगायचं आहे. Million million millions instruction per second, B आहे mega instruction per second, C आहे million interchange performance standard, D आहे megabyte instruction performance. So million instruction per second option A इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट, इंटिग्रेटेड सर्किट संदर्भात व्ही एल एस आय याचं पूर्ण रूप काय? Variant variant large scale integration, B आहे very large scale of integration, C आहे variant large scale of inter into interrogation, C आहे very large scale interface. So आपल्याला माहीत आहे very large scale for integration, option B इथे व्ही एल एस आय याचं फुल फॉर्म दिसून येईल. नेक्स्ट आहे तिसऱ्या पिढीत संकन संगणक वापरले V L S I technology, transistor, C आहे व्हॅक्यूम ट्यूब आणि डी आहे इंटिग्रेटेड सर्किट. तर थर्ड जनरेशन ऑफ कम्प्युटरमध्ये आपण इंटिग्रेटेड सर्किटचा वापर करतो, ऑप्शन डी. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणता भारतात विकसित झालेला पहिला सुपर कम्प्युटर आहे? सहारा टी, बी आहे सागा टू टू झिरो, परम युवा टू आणि परम आठ हजार. सो आपण बघतो की प्रथम भारतातील परम आठ हजार हा आहे, तर ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. पायथन काय आहे? A low level language, B आहे high level language, C machine language आणि D assembly language. So Python is a high level language. Python एक उच्चस्तरीय प्रोग्रामिंग लँग्वेज आहे म्हणून बी. पाचव्या पिढीच्या कम्प्युटराचा उपयोग होत होता कशासाठी? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बी आहे T B M S, C आहे व्यापारी सिस्टम आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो पाचव्या पिढीमध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स बघतो, ऑप्शन क्रमांक ए बघतो. नेक्स्ट आहे ए एल यू याचं फुल फॉर्म काय आहे? ठीक आहे, so American logic unit, B आहे alternate local local unit, C आहे अल्टरनेटिंग लॉजिक युनिट आणि डी आहे arithmetic logic unit. So A L U याचा अर्थ आहे अर्थमॅटिक लॉजिक युनिट, ऑप्शन क्रमांक डी. आता हे काय असतं? ए एल यू हा आपल्याला दिसून येते हे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे आपलं सीपीयू जे आहे ना ते डिवाइड असतो दोन पार्टमध्ये. एक म्हणजे ए एल यू म्हणजे अर्थमॅटिक लॉजिक युनिट असते, ठीक आहे. बर चला, सो <clears throat> इथे योग्य उत्तर ऑप्शन डी आहे. नेक्स्ट वन आहे खालीलपैकी कोणते इनपुट इनपुट युनिटचे भाग आहे ए कीबोर्ड, बी माऊस, सी आहे ए आणि बी दोन्ही आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो आपण इथे काय बघतो, ए आणि डी बी हे दोनही जे आहे म्हणजे कीबोर्ड झालं, माऊस झालं, स्कॅनर झालं, है ना, मायक्रोफोन झालं, लाईट पेन, हे सगळं काय आहे, इनपुट डिव्हायसेस आहे. कम्प्युटरमध्ये आपण इनपुट आणि आउटपुट डिव्हायसेस बघत असतो. ओके, सो नेक्स्ट आहे कम्प्युटर मेमरी याचं मुख्य भागांचे नाव काय आहे? रॅम आहे, बी रोम, ए आणि बी दोनही की डी यापैकी काहीही नाही. तर कम्प्युटर मेमरी आपण दोनही बघतो, रॅम रँडम ॲक्सेस मेमरी आणि रोम रीड ओनली मेमरी हे कम्प्युटर मेमरी आहे. ठीक, सो रॅम आणि रोम म्हणजे दोनही ए आणि बी दोनही इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, एका कम्प्युटरमध्ये एक बाईट हे सामान्यतः सामील होत असते. ए दहा बिट्स, बी चार बिट्स, सी आठ बिट्स आणि डी आहे सोळा बिट. सो एका कम्प्युटरमध्ये आठ बिट आपण बघतो. ठीक आहे, एका कम्प्युटरमध्ये एक बाईट हे सामान्यतः आठ बिट्स मध्ये समाविष्ट आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट वन आहे, खालीलपैकी कोणते कम्प्युटरचे प्रोग्रामिंग भाषा नाही? Basic, B Fortran, C Laser आणि डी आहे पास्कल. सो आपण बघतो की लेझर हे लँग्वेज नाही, बेसिक, फोर्टन, पास्कल हे सगळं कम्प्युटर प्रोग्रामिंग लँग्वेज आपल्याला पाहायला मिळतात. नेक्स्ट वन बघा, वाय फाय, ठीक आहे, वाय फाय याचं फुल फॉर्म काय? वा वायरलेस फ्लेक्सिबिलिटी, बी आहे वायरलेस फिटेलिटी, बी आहे वायर फीचर्स आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो वायरलेस फिटेलिटी म्हणजेच आपण वायफाय बघतो. ठीक आहे, सो अशा प्रकारे महत्त्वपूर्ण आपण एमसीक्यूज प्रश्न इथे डिस्कस केलेले आहे. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.